उल्हासनगरच्या श्रीराम चौकात एका तरुणावर धारदार चाकूने हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. बुधवारी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान श्रीराम चौकातील ॲपल बारसमोर ही घटना घडली आहे. श्रीराम चौकातून सचिन चव्हाण हा तरुण आपल्या मामाच्या घरी जात असताना अजय बागुल या तरुणाने त्याच्यावर चाकूने गंभीर वार केल्याचा आरोप सचिनने केला आहे. या हल्ल्यात सचिनच्या डाव्या हातावर चाकूचे वार झाले असून तो गंभीर जखमी झाला आहे. सध्या त्याच्यावर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जुन्या वादातून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून अजय बागुल हा तरुण हल्ला केल्यानंतर फरार झालाय. सध्या विठ्ठलवाडी पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत.
सचिन चव्हाण आहे. संध्याकाळी 7 वाजता मी श्रीराम चौकातून माझ्या मामाच्या मुलाच्या घरी मी चाललो होतो. चालल्याच्यानंतर तिथून एक मुलगा आला अजय बागुल करून. त्यांनी मला ना बघितल्यावर त्यांनी मला मला हातावर वार केले चाकूने. का केले ते समजत नाही मला. त्यांनी विनाकामाचा मला मारला. मी धक्का देऊन माझा जीव वाचवायला गेलो. श्रीरामच्या इथनं पळत होतो, तरी तो माझ्या मागं लागला चाकू घेऊन. बस, माझ्या पोलिसांची एवढीच विनंती आहे, माझ्या हक्कासाठी मला एक कडक कारवाई व्हायला पाहिजे बस.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.